बघा, 50 मीटर लांब 30 मीटर रुंद जागेत रुंदीला व लांबीला समांतर असलेले आणि लांबी व रुंदी यांच्या मध्यातून गेलेले 2 मीटर रुंदीचे रस्ते आतील बाजूस तयार केले असून रस्त्याच्या व्यतिरिक्त उरलेल्या जागेत बाग तयार केली आहे. तर बागेचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस मीटर असेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं एका जागेची लांबी आणि रुंदी आपल्याला दर्शवली, जसं की या जागेची लांबी आहे लेकरांनो 50 मीटर, ही जागेची रुंदी 30 मीटर. ओके, 50 मीटर लांब 30 मीटर रुंद जागेत, म्हणजे जागेची लांबी 50 रुंदी 30, म्हणजे एक प्रकारचा आयात आणि आयाताच्या सम्मुख भुजा बाजू सारख्या असतात. आयाताची ही बाजू आणि ही परस्पर विरुद्ध असलेली बाजू, ही बाजू आणि हिच्या परस्पर विरुद्ध असलेली ही बाजू, ह्या परस्पर विरुद्ध असलेल्या बाजू सारख्या असतात. ओके, आता गणित म्हणते लांबी आणि रुंदी यांच्या मध्यातून गेलेले 2 मीटर रुंदीचे रस्ते. मध्यातून म्हणजे ही जी बाजू आहे या बाजूचा हा मध्य, लेकरांनो लक्ष द्या, याच्या मध्यातून गेलेले, लक्ष द्या, मध्यातून गेलेले 2 मीटर रुंदीचे रस्ते, या लांबीचा हा मध्य लेकरांनो लक्ष द्या आणि रुंदीचा हा मध्य.
अशा पद्धतीनं हे रस्ते किंवा या रस्त्याचं नियोजन केलेलं आहे. हे लांबी आणि रुंदीच्या मध्य भागातून रस्ते गेलेले आहेत आणि या रस्त्याची लेकरांनो लक्ष द्या, रस्त्याची रुंदी गणित म्हणते 2 मीटर, हा सुद्धा आणि हा सुद्धा, या दोन्हीही रस्त्याची रुंदी 2 मीटर. लांबी व रुंदी यांच्या मध्यातून गेलेले 2 मीटर रुंदीचे रस्ते आतील बाजूला तयार केले असून रस्त्याच्या व्यतिरिक्त उरलेल्या जागेत बाग तयार केलेली आहे. तर बागेचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस मीटर असेल? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो लक्ष द्या. प्रथमतः त्या जागेचे क्षेत्रफळ काढा. जागेची लांबी 50, रुंदी 30, म्हणजे हा गुणाकार 1500 चौरस मीटर हे जागेचं क्षेत्रफळ. लक्ष द्या, हे जागेचं क्षेत्रफळ. आता या जागेच्या क्षेत्रफळामधून रस्त्याचं जे काही क्षेत्रफळ येईल ते क्षेत्रफळ वजा करायचं. मग आता रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचं कसं सर? रस्त्याचं क्षेत्रफळ काढत असताना इथं पहिल्या कंसात 2 गुणिला 50 अधिक स्वरूपात दुसऱ्या कंसात 2 गुणिला 30 का करायचे? तर या रस्त्याची रुंदी म्हणजे जाडी 2 मीटर आहे आणि प्रत्येक रस्ता हा लांबी रुंदीला समांतर आहे. उदाहरणार्थ ही रुंदी 2 मीटर, मात्र याची लांबी किती? तर हा रस्ता या लांबीला समांतर म्हणून 2 गुणिला 50 पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसामध्ये 2 गुणिला 30 का? तर हा रस्ता सुद्धा याची रुंदी 2 मीटर लक्षात घ्या, मात्र लांबी काढत असताना या रस्त्याची लांबी या रुंदीला समांतर म्हणून या रस्त्याची लांबी काय ठरल तर 30 मीटर, म्हणून दुसऱ्या कंसामध्ये 2 गुणिला 30. हा गुणाकार 100 आणि हा गुणाकार 60, हे उत्तर 160. मात्र इथं या ठिकाणी लक्ष द्या. इथं हा जो चौरस तयार झाला लेकरांनो, या चौरसाचं क्षेत्रफळ दोन्हीही रस्त्याचं क्षेत्रफळ काढत असताना काढल्या गेलं. म्हणून हा जो चौरस आहे हा चौरस आहे 2 बाय 2चा. लक्ष द्या, मध्यभागी हा जो चौरस आहे लेकरांनो, हा चौरस आहे 2 बाय 2चा आणि चौरसाचं क्षेत्रफळ आपण काढत असतो बाजूचा वर्ग या सूत्राच्या साहाय्याने. आता इथं हा जो चौरस अर्थात 2 बाय 2 हे इथं माप आहे, म्हणून 2चा वर्ग 4 मीटर या चौरसाचं निर्माण झालेल्या चौरसाचं 2 वेळा क्षेत्रफळ इथं आलेलं आहे. म्हणून एक वेळा क्षेत्रफळ इथं काढा पर्टिक्युलर आणि हे एक वेळा आलेलं क्षेत्रफळ या रस्त्याच्या एकूण क्षेत्रफळातून वजा करा. उत्तर 156 चौरस मीटर. हे काय, तर आता त्या रस्त्याचं क्षेत्रफळ. प्रश्नामध्ये बागेचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस मीटर असेल, त्यासाठी या जागेचं हे क्षेत्रफळ 1500, त्यामधून हे 156 वजा करा, हे उत्तर 1344 चौरस मीटर हे असणार बागेचं एकूण क्षेत्रफळ. आणि हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.